त्याची गंमत.
गाडी गेली उर्मिला.
बघा ना आता गंमत त्याची. इकडं तिकडं तिकडं पाहा ना.
अरे मग ते बॉर्डरला अक्कल नाही का? इथं CCTV आहे सगळे. दत्ता, ती क्लिप पाठव. हा गाडी समोर.
त्यांनी गाडी पण नंतर चालू केली. तेव्हा कसं पाहा.
दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा आम्ही आपल्या सेवेत दाखल होत आहोत. हो हो, दिवाळी म्हणजेच कहाणे फटाका आणि कहाणे फटाका म्हणजेच दिवाळी. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा आमच्याकडे सर्व नामांकित प्रकारच्या कंपन्यांचे सर्व प्रकारचे फटाके उपलब्ध. तर आपली दिवाळी आमच्या संगे. आमचा पत्ता कहाणे फटाका, स्टॉल क्रमांक 10, कासवा कॉम्प्लेक्सच्या मागे, वाडा रोड, राजगुरुनगर. संपर्क 8329775466, 9623284883.
त्याची गंमत.
गाडी गेली उर्मिला.
बघा ना आता गंमत त्याची. इकडं तिकडं तिकडं पाहा ना.
अरे मग ते बॉर्डरला अक्कल नाही का? इथं CCTV आहे सगळे. दत्ता, ती क्लिप पाठव. हा गाडी समोर.
त्यांनी गाडी पण नंतर चालू केली. तेव्हा कसं पाहा.
आमच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना येणाऱ्या नवरात्र व दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक गावडे पेट्रोलियम व गावडे CNG station, Holewadi, Rajgurunagar. तसेच डॉक्टर हर्षद गावडे व डॉक्टर हर्षाली गावडे यांचं सर्व सोयी सुविधांयुक्त गावडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, पाबर रोड, राजगुरुनगर. हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले योजना व मुख्यमंत्री सहायता योजना उपलब्ध. संपर्क 9822357659.